नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आजच्या गोष्टीचं नाव आहे दुसरी संधी नाही. याचे लेखक अनामिका आहेत. त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. तो ऑफिसमधून येण्याची ती आतुरतेने वाट पाहत होती. लग्नानंतर काही वर्षात सगळी समीकरणच बदलून गेली. परस्परांशिवाय क्षणही राहू न शकणाऱ्या त्या दोघांचं क्षुल्लक कारणानंही भांडण होऊ लागलं होतं. एकमेकांशी तर आता ते फारसं बोलतही नव्हते. एका छपराखाली राहून सुद्धा दोघेजण परस्परांना अनोळखी असल्यासारखे वागत होते. पण मनातून दोघांनाही त्या बदललेल्या वातावरणाबद्दल पश्चाताप होत होता आणि म्हणूनच त्या दिवशी ती त्याची आतुरतेने वाट पाहत होती. त्याला लग्नाचा वाढदिवस तरी लक्षात आहे की नाही असं म्हणून ती वाटच पाहत होती. नेमकं त्याच वेळी दाराची बेल वाजली. तिनं धावतच जाऊन दार उघडलं तर बाहेर पावसानं चिंब भिजलेला तो उभा होता. हातात तिच्याच आवडीची निशिगंधाची फुलं घेऊन. दोघांनीही मनोमन ठरवलं की आता काहीही झालं तरी भांडायचं नाही, एकमेकांना समजून घ्यायचं. फुलं तिच्या हातात देऊन तो आत गेला. त्यानं आणलेल्या निशिगंधांच्या फुलांचा सुगंध उपभोगताना ती भान हरपून गेली होती. आणि त्याच वेळी त्याच्या फोनची घरातली रिंग वाजायला लागली. ती भानावर आली. पलीकडून आवाज ऐकू आला, मॅम, मी पोलीस स्टेशनमधून बोलतोय. हा नंबर यांचाच ना? धडधडत्या हृदयानं तिनं उत्तर दिलं, होय. पण का हो? त्यावर पलीकडून उत्तर आलं, I am sorry ma'am, पण एक अपघात घडलाय आणि एक व्यक्ती त्यात मृत्युमुखी पडलेली आहे आणि त्या व्यक्तीच्या खिशातल्या पाकिटातनं आम्हाला हा नंबर मिळालाय. तुम्ही शवागृहात येऊन डेड बॉडी ओळखावी यासाठी मी फोन केलाय. ते ऐकून तिच्या हातापायानं कंप सुटला. ती म्हणाली, इन्स्पेक्टर साहेब, पण माझे पती तर आत्ताच इतक्यातच घरी आलेले तो. त्यावर पोलीस स्टेशनमधून उत्तर आलं, सॉरी मॅम, आत्ता दुपारी चार वाजता हा अपघात घडलाय. ट्रेनमध्ये चढताना हा अपघात घडलाय. हे ऐकून तिला भोवळ आली. असं कसं काय घडू शकतं? मृत्युमुखी गेलेल्यांचा आत्मा मृत्यूनंतर लगेचच दूरवर असलेल्या प्रिय व्यक्तींना शेवटचं भेटण्यासाठी येऊ शकतो असं तिनं एका पुस्तकामध्ये वाचलेलं होतं.
भरलेल्या डोळ्यांनी ती आत बेडरूममध्ये धावली, पण तो तिथे नव्हताच. तिच्या मनात विचार येऊ लागले, पुस्तकात वाचलेलं खरं आहे का? तो खरंच गेलाय का? देवारे, मी त्यांच्याशी ज्या क्षुल्लक कारणावरून भांडले त्याबद्दल आता मी क्षमा कशी मागू? मोठ्या हुंदक्यानं ती जमिनीवर कोसळली आणि त्याच वेळी बाथरूमचं दार उघडल्याचा आवाज तिनं ऐकला. आपले ओले केस पुसत तो बाहेर आला आणि म्हणाला, स्वीटहार्ट, तुला सांगायचंच विसरून गेलो बघ. आज दुपारी ट्रेनमध्ये चढत असतानाच कोणीतरी माझं पाकिट मारलं. आणि ते ऐकून सुटकेच्या निश्वासानं तिचं हृदय पिळवटून निघालं. तो खरोखरच जिवंत आहे हे जाणताच तिच्या अश्रूंचा बांध फुटला. पण प्रत्येकालाच आयुष्य अशी दुसरी संधी देत नसतं आणि म्हणूनच वेळ घालवू नका. घडलेल्या चुकांबद्दल क्षमा मागून मोकळे व्हा. आई, बाबा, पती, पत्नी, भावंड, नातेवाईक, मित्रमैत्रिणी आणि इतरांशी आपल्या चुकीच्या वागण्याचा पश्चाताप होऊ द्या. अशानं आयुष्यात पश्चातापच उरत नाही. धन्यवाद.